Hello everyone, welcome to OO Academy. पहा, जी काही जिल्हा परिषदमध्ये अपकमिंग वेकन्सी येणार आहेत त्या कधी येणार आहेत, ग्रुप सी आणि ग्रुप डी याच्या एकूण किती पदं असणार आहेत, किती पदांना मंजुरी मिळालेली आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याआधी पहा, जे काही कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वेकन्सी आहेत त्यामध्ये सध्या फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे आणि त्यामध्ये JNM असेल किंवा लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल ऑर एल्स औषध निर्माता किंवा फार्मासिस्ट असेल, तर या सगळ्यासाठी ज्या आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण पाहणार आहोत की जिल्हा परिषदमध्ये किती गट क आणि गट ड ची किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत, किती पदांना मंजुरी मिळालेली आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. म्हणजे जे काही प्रिपरेशन करणारे स्टुडंट आहेत त्यांना लक्षात येईल की अपकमिंग वेकन्सी जी येणार आहे जिल्हा परिषदमध्ये ती किती पदांसाठी येऊ शकते. तर बघा, जिल्हा परिषदमध्ये सरळ सेवा आणि पदोन्नतीची जवळपास 1200 पदं जी रिक्त आहेत. तर बघा, वाढत्या लोकसंख्येसोबत नव्या नव्या योजनांचा भारही वाढत आहे, त्याच्यामुळे जिल्हा परिषदमध्ये जवळपास 1200 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यामुळे बघा, कृषी विभागात सरळ सेवेची 15 पदं भरली तर पदोन्नतीची 21 पैकी 14 पदे भरली असून 7 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. याच्यामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे कोणत्या विभागामध्ये किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत. तर बघा, परभणी जिल्ह्यात सामान्य प्रशासन विभागात सरळ सेवेने 219 पदं जी आहेत ती भरली, मात्र पदोन्नतीची म्हणजे जे काही डिपार्टमेंटल एक्झाम होतात आणि त्याच्यामधून त्यांना जे प्रमोशन मिळतं ती 263 पैकी 185 पदे भरली, पण 102 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. याचा अर्थ विभागात सरळ सेवा पदाची 38 पैकी 26 पदच भरलेली आहेत आणि 12 पदं रिक्त आहेत. पदोन्नतीची सर्व पदं म्हणजे 52 पदे भरलेली आहेत. त्यानंतर हे झालं परभणी जिल्ह्यामधल्या प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभागामध्ये. त्याच्यानंतर जे आहे बघा, पंचायत विभागामध्ये सरळ सेवेची 480 पदं मंजूर असून 406 पदं जी आहेत ती भरलेली आहेत आणि 74 पदं म्हणजे 74 जी आहेत पदं ती रिक्त आहेत. त्यानंतर आरोग्य विभाग बघा, आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये किती पदं रिक्त आहेत तर आरोग्य विभागात सरळ सेवेची म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप डी सरळ सेवेद्वारे यांची पदं ग्रुप सी आणि ग्रुप डी ची जी पदं भरली जातात त्यापैकी बघा 554 पैकी 382 पदं भरलेली आहेत तर 172 पदं, लक्षात ठेवा, आरोग्य विभागामध्ये जिल्हा परिषदमध्ये 172 पदं जी आहेत परभणी जिल्ह्यामध्ये ही रिक्त आहेत. त्याच्यासाठी अपकमिंग वेकन्सी जी आहे ती येऊ शकते. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणारे स्टुडंट पहा, 1200 प्लस जी पदं आहेत ती रिक्त आहेत पद सरळ सेवा आणि पदोन्नतीची मिळून. त्याच्यामुळे एवढ्या पदांसाठी जी आहे तुमची अपकमिंग वेकन्सी येऊ शकणार आहे. त्याच्यानंतर बघा, आरोग्य सेवक आणि सेविकांची पदे सर्वाधिक रिक्त आहेत आणि हा आकडा 154च्या घरात जाणार आहे. आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका यांची मॅक्झिमम पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि 154 पेक्षा पदांसाठी वेकन्सी अपकमिंग जी आहे ती येऊ शकणार आहे. त्यानंतर बघा, कृषी विभागात सरळ सेवेची 15 पदं भरली आहेत, पदोन्नतीची 21 पैकी 14 भरलेली असून 7 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्यानंतर बघा, बांधकाम विभाग जो आहे, बांधकाम विभाग, त्याच्यामध्ये सरळ सेवेची 130 मंजूर पदांपैकी 89 पदच भरलेली आहेत आणि 41 पदं रिक्त आहेत. त्यानंतर पशुसंवर्धन विभागामध्ये सरळ सेवेचे 58 पैकी 35 पदं भरली आहेत आणि 23 पदं ही रिक्त आहेत. म्हणजे सरळ सेवेची 910 तर पदोन्नतीच्या 261 जागा ज्या आहेत त्या जिल्हा वर्ग 3 आणि 4 यामध्ये रिक्त आहेत. त्यानंतर बघा, जिल्ह्यात वर्ग 3 आणि 4च्या सरळ सेवेच्या एकूण 4267 जागा मंजूर आहेत. म्हणजे या जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये 7264 ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं जी आहेत मंजूर आहेत. त्यातल्या 6357 भरलेले आहेत, 910 जागा ज्या आहेत ती रिक्त आहेत. म्हणजे 910 जी आहेत सरळ सेवेच्या जागा रिक्त आहेत आणि उरलेले पदोन्नती आहे, त्यामुळे दोन्ही मिळून 1200 एवढी पदं जी आहेत सध्या रिक्त आहेत. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 1200 पेक्षा जास्त जे काय आहेत वेकन्सीज, अपकमिंग वेकन्सीज ज्या आहेत तुम्हाला दिसून येतील जिल्हा परिषदेच्या ऍडव्हर्टाईजमध्ये. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जिल्हा परिषदमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी ची एकूण किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत. तर 910 ही सरळ सेवेनी भरली जाणारी पदं सध्या तरी रिक्त आहेत. तर येणारी वेकन्सी जी आहे 910 म्हणजे 910 पेक्षा जास्त पदांसाठी येऊ शकते असं तुम्ही अपेक्षा करू शकताय. आणि तुमचा स्टडी जो आहे तो प्रॉपर वेनी सुरू ठेवा, ही वेकन्सी कधीही येऊ शकते. त्यानंतर पहा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की DMER ची वेकन्सी आलेली आहे आणि यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल किंवा औषध निर्माता या सगळ्यासाठी जे आहेत बरेचसे वॅकन्सी आलेल्या आहेत. सो त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.